आणि आता कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी आहे. महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरी शेतीची गुणवत्ता संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. मात्र त्याच तोडीस तोड स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग कोकणातील लाल मातीवरती साकारत दापोली तालुक्यातील कोळथरे येथील तरुण शेतकरी साहिल पेठे यांनी करून कौतुकास्पद यश मिळवलंय. साहिल पेठे यांनी शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या कृषी शिक्षणाचा प्रभावी वापर करत स्ट्रॉबेरी लागवड केली. त्यांनी दोन वर्षापासून आपल्या शेतात स्ट्रॉबेरी शेतीचा प्रयोग केला असून उत्कृष्ट दर्जाची गुणवत्ता असलेली स्ट्रॉबेरी उत्पादित करण्यास ते यशस्वी देखील ठरले. महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीपेक्षा अधिक चविष्ट आणि दर्जेदार स्ट्रॉबेरी कोकणातील लाल मातीतही होऊ शकते हे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. दापोली कोकण कृषी विद्यापीठाने यापूर्वीच कोकणात स्ट्रॉबेरी शेती शक्य असल्याचा अभ्यास केला होता. साहिल पेठे यांनी या प्रयोगाला आणखी पुढे नेऊन कमी जागेत अधिक उत्पन्न घेण्याच्या दृष्टीने स्ट्रॉबेरी शेतीत आधुनिक पद्धतीचा उपयोग केलाय. साहिल पेठे यांनी सांगितलंय की कोकणातील लाल माती स्ट्रॉबेरी लागवडीसाठी योग्य आहे आणि त्यामुळे भविष्यात ती मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरी शेतीसाठी इतर शेतकऱ्यांची जमीन भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. स्थानिक शेतकऱ्यांना यामधून रोजगाराच्या संधी देखील त्यामुळे उपलब्ध होतील असं त्यांचं म्हणणं आहे. कोकणातील लाल मातीतील स्ट्रॉबेरी शेतीच्या यशस्वी प्रयोगामुळे इतर शेतकऱ्यांनाही प्रेरणा मिळते. साहिल पेठे यांच्या या यशामुळे कोकणाला मिनी महाबळेश्वर म्हणून नक्कीच ओळख मिळण्याची शक्यता आहे. या यशामुळे कोकणातील शेती क्षेत्रात नवा अध्याय लिहिला जात असून कोकणातील शेतकऱ्यांना पर्यायाने आर्थिक उभारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होते.
नमस्कार, मी साहिल सुनील पेठे, मुक्काम पोस्ट कोळथरे, तालुका दापोली. माझं बी एस सी ॲग्रिकल्चर शिक्षण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठच्या अंतर्गत शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय खरवते दहिवली येथे झाले. मी गेल्या तीन वर्षापासून कोळथरे येथे स्ट्रॉबेरीची लागवड करत आहे. यामध्ये यासाठी मला आमच्या कॉलेजचे प्राध्यापक श्री प्रशांत पवार सर, तसेच कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुनीत कुमार पाटील सर, आमच्या गावासाठी लाभलेले कृषी सहाय्यक श्री जाधव सर, त्याचबरोबर कृषी दापोली तालुका कृषी अधिकारी मेटे साहेब यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबरीने माझे वर्गमित्र निखिल भिलारे व गणेश पवार यांनी मला स्ट्रॉबेरीची रोपं उपलब्ध करून दिली आणि त्यासाठी लागणारी खतं, औषधं यांसंदर्भात पुरेपूर माहिती दिली. सध्या स्ट्रॉबेरीची लागवड दोन गुंठे क्षेत्रावर केलेली आहे. यामध्ये आठशे ते हजार रोपांचा समावेश आहे. स्ट्रॉबेरी आपल्या भागात पिकल्याने लोकांकडून देखील चांगला प्रतिसाद आहे व मागणी देखील आहे. याला बाजारात भाव देखील चांगला मिळत आहे. त्यामुळे भविष्यात मी स्ट्रॉबेरीचा स्ट्रॉबेरीखालील क्षेत्र वाढवण्याचा दृष्टिकोन आहे. धन्यवाद.